कार्यक्रमाची खरी संपत्ती म्हणजे आपल्याला लाभणारी स्वामीजींची दिव्यवाणी. परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराज हे केवळ एक संतमूर्ती नाहीत, तर ते श्रद्धा, सेवा आणि संस्काराचं एक रूप आहेत. त्यांच्या या सानिध्यामुळे आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा आणि कार्याची नवी प्रेरणा लाभते. आता मी अत्यंत श्रद्धेने आणि नम्रतेने विनंती करते की परमपूज्य स्वामीजींनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावे.
गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवः गुरुदेवात परम नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. नर्सिंग कॉलेजच्या वार्षिक दिनोत्सव आणि हॉस्पिटलच्या 15वा वर्धापन दिन या संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे, कर्मधर्म संयोगाने डॉक्टर असणारे आणि ही एक धार्मिक बरोबर एक सामाजिक संस्था आहे आणि सामाजिक कार्यामध्ये प्रचंड रुची आणि कर्तव्य कर्मतत्पर असणारे आमचे पुण्याचे commissioner, chief commissioner income tax doctor Nitin Waghmode sir आणि आमचे अण्णासाहेब आहेत, जोल्लेताई आहेत, खासदार आणि आमदार आहेत त्या, आमचे शंकर शेठ आहेत, मठाचे खूप मोठे हितैषी आहेत आणि आमचे सुरेंद्र शेठ जैन आहेत, तेही मठाचे हितैषी आहेत, खूप मोठे उद्योगपती आहेत आणि होनबेट्टी सर आहेत आमचे, काहीही आमच्याकडून न घेता वर्षभर त्यांची माणसं ते पाठवत असतात इथे ऑडिटसाठी. खरं म्हणजे आम्ही त्यांना द्यायला पाहिजे, उलट तेच आम्हाला काही ना काहीतरी देत असतात वर्षभरात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही संस्था स्वामीजींची आहे, याला कुठेही गालबोट लागता कामा नये आणि इथे कुठलंही चुकीचं काम कोणी करू नका आणि केला तर माझ्याशी गाठ आहे तुमची, असं सगळ्यांना सज्जड दम भरणार आहे.
आमचे होनबेट्टी सर आणि मठाचे सर्व विभागाचे इथे प्रमुख आहेत. मठ विभागाचे आहेत, गोशाळा विभागाचे आहेत आणि व्हेटरनरी कॉलेजची आहेत आणि बरीचशी विभाग आहेत आमचे. जे 100 गाव जे दत्तक आहेत, जिथे 100 गावांमध्ये आपल्या प्राथमिक शाळा दत्तक घेऊन एक एक टीचर आपण ठेवलेले आहोत मठाच्या वतीने. आणि ज्या मुलांना लिहिता वाचता येत नाही प्राथमिक शाळेतले, त्यांना सगळ्यांना घेऊन काम करणारी त्या टीमचेही प्रमुख इथे आहेत. आणि आनंदाश्रम आहे आमची, त्या आनंदाश्रमचेही मुलं आणि प्रमुख इथे आहेत. म्हणजे नॉर्थ ईस्टची मुलं आहेत साहेब आमच्याकडे एक 100-150, आणि तिथे काहीच सुविधा नाही आहे आणि अशीच डोंगरात त्यांची वास्तव्य असते. सरकार एक 500 ग्राम तांदूळ आणि प्रत्येक व्यक्तीला 5 रुपये असं देत असते. आणि शिक्षणाचा काही काडीमात्रही संबंध त्या मुलांना येत नाही. अशा भागातनं मुलं आपण इथे आणतो आणि त्याचाही सर्व जबाबदारी सांभाळणारी माणसं इथे आहेत. आणि सिद्धगिरी नॅचरल शेतकऱ्यांच्या मटेरियल जे असते त्याचा विक्रय व्यवस्थापन करणारी प्रमुख मंडळी इथे आहेत. सगळी एकूण मठाच्या जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्या सर्व प्रमुख मंडळी इथे आहेत. आणि आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, नर्सिंग कॉलेजचेही आहेत आणि इतरही आहेत. आणि बाकीचे सर्व आपण हितचिंतक जे आहात मठाचे, हॉस्पिटलचे शिब्बंदी आहे, इतर शिब्बंदी आहेत आणि हितचिंतक जे आहात आसपासच्या आणि गावातून आलेले सर्वांनाच नमस्कार. तर आता मी फारसं बोलू नये, आमचे वाघमोडे साहेब बोलल्यानंतर, प्रमुख अतिथींनी झाल्यानंतर, कारण मी जे काय बोलायला पाहिजे होतं आमचा डॉक्टर सगळे बोलला आणि आमच्या जोल्लेताई बोलल्या. बोलण्यासाठी असं काहीच नाही आहे, पण हे एक आव्हानात्मक काम आहे आणि आम्ही कोणी कोणावर कुठलाही उपकार करत नाही. सगळ्यांनी सिद्धगिरी परिवारातल्या मंडळींनी आणि आपणही सगळी समाजातले जी मंडळी आहोत, लक्षात ठेवायचं आहे की आम्ही समाजाचा काहीतरी देणेकरी आहोत. हे देणं आमचं कर्तव्य आहे. जसं समाज आमच्यासाठी देत असतं, आणि मी नेहमी असंच म्हणत असतो की समाज आम्हाला जेवू घालतं आणि आमची सर्व व्यवस्था करतं आहे, देणगी आणि दक्षिणेच्या रूपाने काहीतरी देऊन आमची सर्व काळजी घेते. याशिवाय पुन्हा अत्यंत चांगल्या चांगल्या गोष्टींचं मार्गदर्शनही समाज करत असते, करून आमची काळजी घेत असते. तर अशा या समाजाप्रती, देशाप्रती आमचं काहीतरी देणं लागतं. देश मला काय देतो यापेक्षा मी देशासाठी काय देऊ शकेन हे फार महत्त्वाचे असते. आणि आम्ही नेहमी आमच्या हक्काच्या संबंधात जरूर बोलत असतो, पण आमच्या कर्तव्यासंबंधात फार कमी जागरूक असतो. तर अधिक जागरूक कर्तव्यासंबंधात असावं आणि हक्काच्या बाबतीत कर्तव्य केल्यानंतर कर्मण्येवाधिकारास्ते मा फलेषु कदाचना मा कर्मफल हेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणी. कर्मणी एव अधिकारः, कर्म करण्यामध्येच आपला अधिकार आहे. मा फलेषु, फळ मिळो अगर ना मिळो, असं म्हणून कोणीही अपेक्षा ठेवूनही कर्म करू नये आणि केल्यानंतरही अपेक्षा करू नये. का? आम्ही जे केलेले असतो ना कुठलं कर्म, ते अनेक पट्टीने फळं घेऊन येत असतं. हे निसर्गाचा नियम आहे. आम्ही जे काय करू, चांगलं करू किंवा वाईट करू, थोडंसं वाईट केलं तर व्याजासहित ते भोगावं लागतं. थोडंसं जरी आमच्या हातून चांगलं करता आलं तर व्याजासहित आम्हालाच ते मिळणार. जसं की आई बाळाच्या मागे लागून त्याला जेवू घालते, ते नाही म्हणू द्या नाही तर होय म्हणू द्या, धरून आणते आणि त्याला कोंबती, तू जेव, जेवायला पाहिजे, मग नंतर कुठे खेळायला जायचं आहे जा म्हणते. तसा आम्ही जे काय समाजासाठी, देशासाठी आमच्या जीवनात केलेले उत्तम कर्म असतील ते कर्म आम्ही कुठेही गेलो तरी सोडत नाही, येऊन आम्हालाच जेवू घालणार. कारण जी चेंडू मी भिंतीकडे आपटलेले ती चेंडू माझ्याकडेच परत येणार आहे. म्हणजे रात्रंदिवस किती काम करत असेल, हे कामही करायचं, त्याच्याबरोबर जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, माझी जन्मभूमी जिथे आहे आणि त्याच्या अवतीभोवतीचं जी परिसर आहे आणि आवर्षण प्रवण क्षेत्र आहे, ह्याला हिरवगार करायचं, ह्याला पाणीदार बनवायचं, म्हणजे असे एक सामाजिक बांधिलकी असणारी व्यक्ती आजच्या कार्यक्रमाची प्रमुख पाहुणे बनले. त्याकरता आम्हाला खूप आनंद झाला साहेब आपल्या उपस्थितीने. आणि ही बाकीचे काय आमच्या परिवारातलेच आहेत, अण्णासाहेब आहेत. आणि कधी काय झाले की अण्णासाहेब येते ही जरासं अडलेले म्हटले की मग उद्या पाठवून देतो माणूस म्हणतात ते. मग तो काय करणार आलेला माणूस, याचा खर्च किती आहे काय आहे, हे सगळे हिशोब घेऊन जातो. घेऊन जाऊन मग तो घेऊन गेला की यांचा एक चिरंजीव आहे, त्यांना दोन मुलं आहेत, धाकटा आहे तो सगळे व्यवहार सांभाळतो, मोठा आहे थोडासा बोलता येत नाही साहेब, तो जरासा मतिमंद आहे. मग त्या मतिमंदाला यांनी काय केले, एक मतिमंदांची शाळा उघडून दिली. कर्नाटकातले अत्यंत आदर्श मतिमंद शाळा चालवतोय तो, रेसिडेन्शियल आणि डे स्कूल पण चालवतोय. आणि हे जिथे जिथे लग्नाला जाऊ शकत नाही, वास्तुशांतीला जाऊ शकत, तो सगळे करून येतो जाऊन एकटाच. आणि असा चेक द्यायचा असेल तर साहेब तो येतो आमच्याकडे, हे येत नाहीत कधी. मग हे 50 लाखाचं आहे, हे 75 लाखाचं आहे, 25 लाखाचं आहे, किती आहे सगळे हिशोब घेऊनच येतोय तो. हे पहिलं आहे म्हणतोय, ही पैसे संपवा मग दुसरे आणतो म्हणतोय, एकदम देत नाही साहेब तो. ही पहिली का त्याचा व्याज चालू असते, ते व्याज आम्ही वापरता येतं, हे पैसे संपवा, संपल्यानंतर दुसरं चेक येईल. अशी सर ही अशी माणसं आहेत म्हणून हे सगळे काम चालते, नाहीतर आम्ही काय करणार साहेब, सगळे भिक्षू आम्ही. लोकांची प्रीती आहे, प्रेम आहे, सगळेजण देतात, मोठ्या मनाची आपल्यासारखी लोकं आहेत. खूप बरं वाटलं, बराच वेळ बोललो असं मला वाटते. सगळ्यांचाच अभिनंदन करतो, आमच्या मुलांची मुलींची. परवा आमच्या नर्सिंग कॉलेजची मुलं साहेब, ते स्पंदन नावाचा एक कार्यक्रम झाला युनिव्हर्सिटीचा, 850 मुलं आणि त्यांचे पालक आले होते. तर त्यांची इतकी छान सेवा केली आणि सगळ्यांनी डिपार्टमेंट वाटून घेतली. साहेब हीच शिकायचं असते, शालेय पाठ्यक्रम तरी शिकत असतातच. अशा एक सामाजिक जबाबदारी कसं पार पाडायचा स्टाफनी आणि ह्यांनी, इवन हॉस्पिटलचे स्टाफ असो, आमचे सगळीकडची जे आहेत ते सगळी एकत्र येतात आणि येऊन कुठलंही कार्य असेल तर ते पार पाडतात. जाताना मॅडम सांगून गेल्या, व्हाईस चान्सलर, कारण ते लेफ्टनंट जनरल आहेत, त्या सांगून गेले इथून पुढे युनिव्हर्सिटीचे असा कुठलाही प्रोग्राम असेल तर हे सिद्धगिरी नर्सिंगलाच देत जावं, ही व्यवस्थित पार पडतात म्हटले. म्हणजे ते इतके प्रसन्न झाले या मुलामुलींची कामावर. तर त्यांची, तुमची सगळ्यांची हॉस्पिटलची जी स्टाफ आहे आणि आमच्या तो सच्चा कुठे हो आहे डॉक्टर कुठे इकडे, हां इथे आहे, त्याचा आभार आहे म्हणे. हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आमची हे चालवते. आमचा एक आयुर्वेदचा माणूस थोडा रुसला आहे, दुसरा एक चंद्रशेखर आहे, तो जरासा रुसला आहे, त्यालाही मी म्हणतो देव सद्बुद्धी देईल, आज न उद्या दिले की परवा दिवशी येऊन भेटेल असं म्हणतोय मी. तर खूप चांगल्या पद्धतीने सचिन हॉस्पिटल आयुर्वेदचा चालवतोय आणि दर दिवशी त्यालाही मी थोडासा झापतच असतो, पण त्यांची स्टाफ चांगले, तो चांगलं चालवतो. सगळेजण आपण जे जे जबाबदारी सगळे सांभाळत आहे त्याकरता त्यांचेही आणि तुमचेही सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि बाकीचे जे मंडळी आपण आलेले आहोत ना बाहेरचे माझ्यासारखे, तर त्यांचेही अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांची सदिच्छा आणि आपलं योगदान आपण खिशात हात घालून जेव्हा आमच्या जवळ ठेवतात तेव्हाच ही सगळी चालत असते. याकरता मी आपल्या सर्वांचंही अभिनंदन करतो आणि आभारही प्रकट करतो सर्वांप्रती. पुन्हा एकदा आमच्या वाघमोडे साहेबांकरता पुन्हा पुन्हा भेटत राहू, सज्जनांची मांदियाळी वाढवत राहू जीवनात. साहेब, त्याच्यापेक्षा मोठं सुख काही नाही आहे. गधे से गधे मिले तो दे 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 ले दो दो लात, और सज्जन से सज्जन मिले तो दे ले दो दो बात. म्हणजे सज्जनांशी सज्जन माणूस जेव्हा मिळतो, दोन गोष्टी ऐकायला मिळतात, दोन गोष्टी सांगायला मिळतात. आणि गाढवाशी संगत झाली तर तेही लात मारते आणि लात खाल्ल्याशिवाय दुसरा काही भेटत नाही, असा त्या म्हणीचा अर्थ होतो. तर आपल्यासारखी माणसं जेव्हा भेटतात तेव्हा आणखीन काहीतरी प्रेरणा होतो, हे होते. आता मला वाटायला लागलं की आता आपण झाडं लावायला पाहिजे. हे जर जाऊन एवढी झाडं लावत असतील तर मी ऐकल्यानंतर मला वाटलं की यावर्षी आपण त्याच्यावर जोर द्यायला पाहिजे असं वाटायला लागलं. तर काहीतरी मिळतो. म्हणून साहेब आपलाही पुन्हा एकदा धन्यवाद करतो आणि आभारही मानतो आपली. आणि आमचं मला वाटतं लांबलेले इथेच थांबतो. नमस्कार.